हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण शब्दातील योग्य अक्षरावर अनुस्वार म्हणजेच टिंब देऊन अर्थपूर्ण शब्द तयार करूया. हं? आता हे वाचा बघू. आनंद. आनंद म्हणजे काय माहिती आहे का? मग आपण टिंब समजा आवर दिलं तर काय होणार? आनंद. आनंद म्हणजे पण माहिती आहे नाही. मग आपण काय करूया? नवर टिंब देऊया. आनंद होणार. काय होणार? आनंद. बघूया. आनंद. आनंद झाला. चादोबा. चादोबा म्हणजे काय माहीत नाही. चावर टिंब देऊन बघूया. चांदोबा. चांदोबा सगळ्यांनाच आवडतो. चांदो मामा. पखा. पखा म्हणजे काय नाही माहिती. मग आपण काय करायचं? टिंब देऊया पवर. पंखा. पंखा बघा डोक्यावर आहे का? फिरतोय ना, हवा लागते की नाही? आबा. आबा आपण आजोबांना पण म्हणतो, पण आवर टिंब देऊन बघू काय होतंय ते. आंबा झाला. तोंडातून पाणी आलं ना. बागडी. बागडी म्हणजे काय? मग बावर टिंब देऊन बघूया. बांगडी. बांगडी बघा माझ्या हातात पण आहे. तांदूळ. तांदूळ म्हणजे काय? तावर टिंब देऊन बघूया. तांदूळ. तांदूळ आपण भात बनवून खातो. कदील. कदील माहि माहिती नाही. कवर टिंब देऊन बघूया काय होतं. कंदील. आकाश कंदील लावलाच असेल दिवाळीला. शकर. शकर म्हणजे काय? शवर टिंब देऊया. शंकर. शंकर माणसाचं नाव आहे आणि आपले भगवान पण आहे शंकर भगवान. बगला. बगला माहिती नाही मला. मग आपण काय करूया? बवर टिंब दिलं. बंगला. बंगल्यात राहतात कोण कोण. पिजर. पिजर म्हणजे माहिती नाही. पीवर टिंब देऊया. पिंजर. हां, पिंजर लावतात डोक्याला. पडीत. पडीत माहिती नाही. पडीत जमीन माहिती आहे मला, जी शेती करत नाहीत अशीच असते पडीत जमीन. आता पवर टिंब देऊन बघूया काय होतं. पंडित. पंडित तर आपल्याला लागतात पूजेसाठी. कंगवा. कंगवा पण माहिती नाही. मग काय करूया? कवर टिंब देऊन बघूया. कंगवा. कंगवा तर केस विंचरायला लागतो नेहमीच. हं.